Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील फताटेवाडी, आहेरवाडी, होटगी स्टेशन या गावालगत National Thermal Power Project N T P C company असून या कंपनीमुळे प्रदूषणामध्ये वाढ झाली आहे. चिमणीमधून पिकांवर, पाण्यावर राख पडत असून या राखेचे थर पाण्यावर साचत आहेत. रेल्वेतून कोळसा डंप करताना पिकावर पडत आहे, त्यामुळे पिकाचे नुकसान होत आहे. या एन टी पी सी प्रकल्पात अति वाया जाणाऱ्या कोळशाची राख ही पाईपलाईनद्वारे पाण्यात मिसळून आहेरवाडीच्या हद्दीत साठवली जाते. त्यामुळे शेतकऱ्यांच्या पिकांचे अतोनात नुकसान होत आहे. या सर्व शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी, चोवीस तास लाईट द्यावा, शेतकऱ्यांचे वहिवाट रस्ते एन टी पी सीने बंद केले आहेत ते तात्काळ चालू करावेत असे शेतकऱ्यांची मागणी आहे. यावेळी सुभाष राठोड, विलास बाबी, अंबादास कापसे, आनंद बाके, विरेश अर्जुनगे, सोमनाथ सिंदगी, पंचनाथ बाके, राजकोळी, मल्लीनाथ पिशांतोट, निंबण्णा बाके, पुंडलिक बाके, बसवराज बाके, सिद्धाराम माळी, रामचंद्र वाघमारे, काशीनाथ बाके, परशुराम सासवे, मल्लिकार्जुन वाघमारे, हनुमंत नागणसुरे, श्रीशैल माळी, शिवानंद वाघमारे, संगप्पा वाघमारे, श्रीशैल सोलापुरे, माळसिद्ध वाघमारे, निंगप्पा वाघमारे आदी उपस्थित होते.